श्री Guru Deva Datta. भगवान शिवाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत फायदेशीर सर्व समस्यावर तोडगे. तोडगा 1. दही भाताचे विलेपन शिवपिंडीवर करून पूजन केल्यास विविध ताप नाश होतो. उपाय 2. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. महादेवाला तांदूळ अर्पण केल्यास धनप्राप्ती होते. भगवान शंकराला दिवा ओवाळल्यास तर ज्ञानाची प्राप्ती होते. उपाय पाचवा. जर तुम्हाला शत्रू त्रास देत असेल तर तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तेथे बसून ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करावा. असे म्हणतात की हा उपाय सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकवेल. जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगाची जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोले बाबांचे चरण असते. त्या ठिकाणी तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोले बाबांना सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा, देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यात लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा, यामुळे घरात शांतता कायम राहील. लग्न करायचे असेल तर करा हा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छितणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितले आहेत. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तींनी दररोज बेलाच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा करावी, त्यांनी इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलांनी पूजन करावे, धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंपदा होते. आप म्हणजे रुईची गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असेल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला वाटत असेल तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचे गुलाबी फूल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे. आपला कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग मिळतोच. हा.
कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीही चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्यांचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होते. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळते. शिवमंदिर व परिसरात साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. दही, दूध, तूप, मध, गोमूत्र अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते. वेगाने रोग नष्ट होतात. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते. सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आराम मिळते. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळत नसेल, शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळते. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर 7 बोर अर्पण करावे. ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग 3 महिन्यात समाप्त होतो. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. शिवसहस्त्रनामानुसार तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. शिवाला 20 कमळे वाहिल्यास, 100 बेलपत्र वाहिल्यास पुण्य मिळते. ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने ओम लिहावं व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा. जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये फरक येतो.
एक बिल्वपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचा पुण्य मिळते. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचं दर्शन घडते. बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते. शमी वृक्षाचे पान अर्पण केल्यास मोक्षप्राप्ती होते. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्ती होते. पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकमध्ये रूपांतर होते. लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरात लवकर लग्न योग जुळून येऊ शकतात. दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास 365 कपिला गाई ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते. रोज शिवस्मृती केल्यास मनाचा मोह दूर होतो. उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होते. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. गंधपुष्पसहस्र श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. शिवमंदिरात षोडशोपचाराने पूजन केल्यास 100 अपराध क्षमा होतात. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने आपल्या अपत्यवृद्धी होते. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास TB रोगातून आराम मिळते.
ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा. असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. श्रावणात दररोज बेलाच्या 12 पानावर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौमप्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौमप्रदोष म्हणतात. शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजन केल्यास टीबीचा रुग्णही बरा होतो. आक रुईचं फूल अर्पण केल्यास मोक्षप्राप्ती होते. लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्यास मोक्ष प्राप्त होऊ शकते. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोगसंपत्ती प्राप्त होते. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्यास मोक्षप्राप्ती होते. कण्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात. तीळ अर्पण केल्याने पापाचा नाश होतो. ताप ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकरात लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहे. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईचे शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोर दूर होऊ शकते. आणि दररोज शिवलिंगावर जल अर्पण करावे. श्री ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं.